तुमच्याशी बोलतो सगळं, कारण एखाद्या गरीब माणसाचं ज्यावेळी घर तुटलं जाते किंवा त्याचं उदरनिर्वाहाचं ज्यावेळी साधन आपण हिसकावून घेतोय, तर त्या संदर्भामध्ये आपली भूमिका ही अनुभवाची आणि तोलामोलाची असली पाहिजे असं मला त्यातलं वाटतंय. तर आता मला सांगा, तुम्ही हे फुटपाथवरती दुकान आहे म्हणून तोडताय का? कारण सांगा मला तुम्ही मॅडम. तुम्ही ह्या मराठी माणसाचं साधं रसवंतीचं दुकान आहे ते तुम्ही तोडताय का? तोडताय हे मला सांगा तुम्ही.
त्यांच्या कंप्लेंट आल्यामुळे तोडले.
जर कंप्लेंट आल्या म्हणून तोडायचं असेल मॅडम, तर मी तुम्हाला अशी मोठी भली मोठी यादी देईल जी तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अशी थप्पी होऊ शकते. कारवाई करणार का त्यांच्यावरती? करणार का मला सांगा. तुम्हाला सुप्रीम कोर्टाची ऑर्डर माहिती आहे का हॉकर्सबद्दल? ते कुठे गेलं मॅडम? त्यांना मी प्रिंट काढायला सांगितलं. त्या सुप्रीम कोर्टाची अशी ऑर्डर्स आहेत, गाईडलाईन्स आहेत की लोकसंख्येच्या 2% प्रमाणामध्ये हॉकर्सला परवानगी आहे. तुम्ही तो GR वाचलाय का? ती ऑर्डर वाचली का? वाचले का तुम्ही? तुम्ही ही कारवाई ताबडतोब थांबवा, नाही तर काय होईल, तुमच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. मी कायदेशीर एकदम दणकेबाज माणूस आहे.
एक सेकंड सर, आमचे बीट निरीक्षक आहे, ह्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मी कार्यालय अधीक्षक आहे. आज कोणीच नव्हतं म्हणून मी पण आले, म्हटलं एक नको.
मॅडम एक लक्षात घ्या, आता इथे तुम्ही आहात म्हणून मी तुमच्याशी बोलतोय.
हा, कसं आहे, हा बोल. हा,
जर वॉर्ड ऑफिसर आल्या तर वॉर्ड ऑफिसरशी बोलणार, जर इथे तुमचे आयुक्त आले तर आयुक्तांशी पण बोलणार, कारण कायदा तुमच्या घरचा नाही, माझ्या घरचा नाही, कायदा हा सगळ्यांसाठी समान आहे.
कसं आहे
फुटपाथवरती जरी यांचं दुकान असलं तरी ते रसवंती गृहाचं आहे आणि फुटपाथवरती लोकसंख्येच्या 2% प्रमाणात लोकांना स्टॉल लावायला परवानगी आहे. हे तुम्हाला कायदा माहिती आहे का? माहीत आहे का? कुणीतरी तक्रार केली किंवा लोकसंख्येने लोक जास्त येत आहेत आणि ते तक्रार करतायत म्हणून आपण एखाद्या तोडणार आहेत का? त्या माणसाला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे, त्याची दोन लहान मुलं आहेत, त्याची हा मग त्यांची बायको मला 2-3 वेळा भेटून गेलेली आहे बिचारी.
त्यांना सांगितलं होतं.
कसं करणार मला सांगा बरं? म्हणजे तुमच्यावर मॅडम कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, कारण तुम्ही आता इथं अधिकारी म्हणून इथं प्रशासन अधिकारी म्हणून इथं आहात, बरोबर? जो अधिकारी ज्याच्या नेतृत्वामध्ये ही कारवाई होते त्याच्यावरती ही जबाबदारी येणार. मला हे पण दाखवायला लागेल. हे बघा, हे आपल्या एका मराठी माणसाचं ऊसाच्या रसाचं दुकान आहे. परप्रांतीय लोकांनी तक्रार केली, लोकसंख्येने जास्त लोकांनी तक्रार केली म्हणून त्या माणसाचं दुकान तोडायचं आज महानगरपालिका हे काम करते. आणि जर अशा प्रकारे मराठी माणसाला जसं मुंबईतून हद्दपार केलेले आहे तसं जर सगळ्या पुण्यातून नाशिकमधून करायचा प्रयत्न काही लोक करत असतील तर याला माझा ठाम विरोध आहे. मराठी माणसाचा जो घात मुंबईत झालेला आहे तसा मी पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, इतर शहरामध्ये होऊ देणार नाही. अधिकाऱ्यांना मी कायदा विचारतोय, कायदे त्यांना उत्तर देता येत नाही. लोकसंख्येच्या 2% प्रमाणामध्ये हॉकर्सला परवानगी असते. मॅडम नवीन आहेत, मॅडमला कायदा माहीत नसेल, क्लिअर कट मी सांगतो. आणि मी तुम्हाला पालिकेच्या अधिकाऱ्यांना यादी देईल भली मोठी, त्याच्यावर तुम्ही संध्याकाळपासून कारवाई सुरू करावी लागेल.